श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमच्या आणि माझ्या स्वामीच्या कृपेने आज माझे बिंदास कॉमेडी या यूट्यूब चॅनलचे पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. आणि तसे माझे तीन चॅनल आहे, एक ओम फिल्म प्रोडक्शन, बिंदास कॉमेडी आणि बकुळा ब्लॉग. तर हे माझे तीन चॅनल आहे आणि तुमच्या प्रेमामुळं आज माझ्या बिंदास कॉमेडी या चॅनलचे पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. तर माझी अशी इच्छा आहे, तुम्ही यापुढं पण माझ्या चॅनलवर माझ्यावर असंच भरभरून प्रेम करा आणि माझे व्हिडिओ बघत राहा आणि मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा. कारण आज मी एवढ्या कमी दिवसात माझ्या यूट्यूब चॅनलचे पन्नास हजार सबस्क्रायबर झाल्यामुळं मी एवढी खुश झाले की मला काय बोलावं कळत नाही खरंच. कारण याच्यामध्ये तुमची साथ आहे, तुमचं प्रेम आहे, तुमचा आशीर्वाद आहे, त्यामुळं आज माझे पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. आणि तुमचे आणि स्वामींची मला अशीच साथ राहू द्या, हीच माझी इच्छा आहे. आणि पण मी चांगलं चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेल, चांगले चांगले कलाकार जोडील आणि सगळ्यांकडून असं म्हणजे तुम्हाला जसं पाहिजे तसं काम करून घेऊ आणि याच्यापेक्षा पण इथून पुढे चांगले चांगले व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करू. आणि खरं सांगायचं तर मी आज इथपर्यंत जे पोहोचले तर याच्यात माझं काही एकटीचंच काम नाही आहे, कारण माझे सगळे कलाकार मला खूप त्यांनी साथ दिली आणि खूप मनापासून काम केलं. तर मग त्यांनी सगळ्यांनी खूप मनापासून काम केल्यामुळं आज मी इथवर आले, तर त्यांचे पण मी खूप खूप आभारी आहे आणि त्यांचं चांगलं श्रेय आहे माझ्या या चॅनलला. तर मग याच्यापुढं पण मी त्यांना माझ्या यूट्यूब चॅनलवर ठेवणारच आहे आणि मला त्यांची खूप गरज आहे हे पण मला माहिती आहे. कारण कसं राहतं, एकट्या माणसाकडून नाही होऊ शकत हे सगळं. सगळ्यांची एकजूट असली, एक विचार असले तरच कोणतं तरी काम होतं. कारण मी पण एक वर्ष बाहेर बरेच यूट्यूब चॅनलवर मी काम केलं, तसेच म्हणजे नानव नानव यूट्यूब चॅनल, बाबाजी बोडके, अजून गावाकडची कॉमेडी, मी असं सर्व म्हणजे दोन चार चॅनलवर काम केलं मी. तर मग मी पण कलाकार म्हणूनच काम केलं होतं, पण तुमच्या एवढं माझ्यावर प्रेम, एवढं माझ्या काय सांगावं आता तुम्ही, त्याच्यामुळं मी चॅनल खोलल्यामुळं आणि मी स्वतः आज माझ्या तीन चॅनलची मालकीण झाले, त्याच्यामुळे मला खूप असा आनंद आहे की मी माझे यूट्यूब चॅनल चालवते. आणि एक सांगायचं म्हणजे मला जेव्हा मी यूट्यूबमध्ये आले तेव्हा मला खूप त्रास झाला, खूप म्हणजे खूप मेहनत पण केली. सकाळी लवकर जायचं, संध्याकाळी यायचं. हां, आणि माझे घरचे म्हणजे फक्त मला फक्त माझ्या नवऱ्याचा सपोर्ट होता, बाकी नातेवाईक वगैरे सगळं कोणीच मला साथ दिली नाही. तरी पण मी आज इथपर्यंत आले, कारण मी जिद्द ठेवली की मी करणार म्हणजे करणार. आणि माझ्या स्वामींची आणि तुमची मला एवढी साथ भेटली की मी आज इथं आहे. आज मी ह्या ह्या स्टेपला पोहोचले आणि मी इथून पण पुढं जाणार आहे अशी माझ्या मनाची इच्छा आहे. आणि तुमची पण मला साथ पाहिजे, माझ्या स्वामींची पण पाहिजे, तेव्हा मी पुढं पुढं जाणार आहे. तर श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझ्या या तीन यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम माझ्यावर असंच भरभरून राहू द्या. श्री स्वामी समर्थ.